Hello, नमस्कार. मी सुजाता. स्वागत आहे तुमचं Sujata's World in Germanyमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मी खूप छान मस्त मजेत आहे. माझ्या दोन्ही मुली शाळेत गेलेल्या आहेत, हजबंड ऑफिसला गेलेत आणि मी घरी आहे. आता मला थोड्या वेळाने जायचं आहे माझ्या छोट्या मुलीला स्कूलला घ्यायला. त्याच्या आधी मला करायचं आहे स्वयंपाक आणि आज आहे भोगी. भोगीसाठी जनरली आमच्याकडे बनवतात भजी आणि आपली बाजरीची भाकरी आणि नॉर्मल डाळ भात वगैरे असं. सो मी बनवणार आहे आज भजी नाही, त्याचं थोडंसं मॉडिफाईड व्हर्जन, का तर मला भजीसाठी जेवढ्या भाज्या लागतात तेवढ्या जर्मनीमध्ये भेटत नाहीत. मला मला तर नाहीत भेटत, बाकी मला माहीत नाही जास्त. सो मी बनवणार आहे मिक्स भाजी. जेवढ्या माझ्याकडे भाज्या आहेत त्या सगळ्यांना मी एकत्र करून साफ करून ठेवला आहे. डाळ भाताचा कुकर पण लावून झाला आहे माझा आणि मला थोड्या वेळाने माझ्या छोट्या मुलीला घ्यायला जायचं आहे. सो आता मी फटाफट बनवते भाजी आणि भाकरी वगैरे. चला तर मग, जसं की मी तुम्हाला सांगितलं, आज मी भोगीसाठी बनवणार आहे मिक्स भाजी. त्याच्यासाठी मी हे पोटॅटो कट केलेले आहेत, या व्हेजिटेबल्स आहेत, हे टोमॅटो, गार्लिक आणि कढीपत्ता. ऑइल ऑइल तुम्ही तुम्हाला हवं तसं घेऊ शकता. त्यानंतर मी ॲड करणार आहे थोडंसं तेलाला गरम होऊ द्या आणि त्याच्यानंतर मी ॲड करेल मोहरी, त्याच्यानंतर जिरा, याला थोडंसं तडतडू देऊ आपण. त्याच्यानंतर मी ॲड करेल हिंग, थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट, त्याच्यामध्ये कढीपत्ता, आणि मग नंतर टाकू टोमॅटो. मी एक एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि धने पावडर मिक्स केलेलं आहे. ते आता मी व्यवस्थित हलवून घेते. आता मी ॲड करते पोटॅटोज. त्याला मी थोडं त्याला व्यवस्थित मिक्स करून घेईल आणि त्याच्यानंतर मी भाज्या टाकेल, त्यांना पण व्यवस्थित मिक्स करेल. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी मी टाकणार आहे मीठ. मीठ टाकल्यानंतर त्या भाज्यांना पाणी सुटेल. मी भाजीमध्ये कुठलंही ॲडिशनल पाणी टाकणार नाही आहे. ती भाजी त्या भाज्यांच्याच पाण्याने व्यवस्थित छान शिजून होईल आणि तिची टेस्ट पण खूप छान येईल.
सुकी भाजी आहे, जर त्याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी टाकलं ना की मला त्याची टेस्ट नाही आवडत, म्हणून मी शक्यतो पाणी टाकणं टाळते आणि अशाच पद्धतीने बनवते. आणि कुकरमध्ये बनवण्याचं कारण हे की कुकरमध्ये बनवत बनवलं ना की आपल्याला सारखं सारखं चेक नाही करावं लागत. दोन शिट्ट्या काढल्या की ती एकदम छान परफेक्ट शिजते, मला जशी हवी तशी, म्हणून मी त्याला कुकरमध्ये शिजवते आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढाईत पण बनवू शकता आणि चेक करत राहा, म्हणजे ती लागणार नाही आणि छान होईल. सो आता मी बनवणार आहे बाजरीच्या भाकरी. हे आहे बाजरीचं पीठ. इथं हे असं या पॅकेटमध्ये भेटतं, भरपूर साऱ्या ब्रँड ब्रँडचं भेटतं वेगवेगळ्या. हे टी आर एसचं आहे आणि हे थोडं जुनंच पीठ असतं, त्याच्यामुळे याच्या भाकरी अशा काही प्रॉपर जमत नाहीत. सो त्याच्यामुळे मी थोडी एक ट्रिक यूज करते जी माझ्या आजीनी सांगितली आहे. आजीनी म्हणजे माझ्या आईच्या आईनी सांगितलेली आहे. सो मी त्याच्यासाठी गरम करते पाणी आणि मला जास्त भाकरी नाही बनवायच्या, दोनच बनवायच्या आहेत. बाजरीच्या भाकरीमध्ये मी ॲड करते मीठ, सॉल्ट. बिना मिठाची बाजरीची भाकरी चांगली लागत नाही, त्याच्यामध्ये मीठ घालावंच लागतं, तर ती थोडी चवदार आणि छान लागते. आणि नॉर्मली सगळे वरतून असे त्याच्या भाकरी थापल्यानंतर वरतून त्याला तीळ लावतात, पण मी आतमध्ये पण टाकते, पिठामध्ये पण आणि वरतून पण लावेल. मी हे सगळं माझ्या नानीकडून शिकली आहे भाकरी वगैरेचं.
सो फ्रेंड्स, जसं की मी तुम्हाला सांगितलं ना, इथलं पीठ असं खूप जुनं असतं. सो त्याच्यामुळे ना या भाक भाकरीच्या काट्यात ना अशा फाटतायत थोड्या थोड्या, पण काहीच करू शकत नाही. इथे दुसरं काही तुम्हाला भेटणार नाही, जे आहे तेच घ्यावं लागणार आहे आणि तेच यूज करावं लागणार आहे. तुम्ही आधी चेक करा तवा गरम आहे की नाही. माझा तवा छान गरम आहे. मी पाणी टाकल्यानंतर ते एकदम हे होत आहे. टाकल्यानंतर हे असं पाणी फिरवावं लागतं. हे असं पाणी टाकायचं आणि असं फिरवून घ्यायचं त्याला छान. ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन पद्धतीच्या भाकरी या अशाच बनवल्या जातात, ज्याच्यावरनं पाण्याचा हात फिरवला जातो, जसं सगळ्यांना माहीतच असेल. ही माझी दुसरी भाकर, जिला मी भरपूर तीळ लावलेले आहेत छान. पहिलीला लावायचे विसरले होते मी, बट ही बिलकुल फुगली नाही एवढी छान बनवून पण. का तर इथलं पीठच तसं आहे, त्याला काहीच करू शकत नाही. सो ही माझी मिक्स भाजी रेडी आहे. हे वरण, डाळ पण म्हणतात, भात आणि भाकरी. सो फ्रेंड्स, आता माझा स्वयंपाक झालेला आहे आणि आता मी जाते अनिकाला घ्यायला. मी तुम्हाला भेटू. सो ही आहे आता सध्या इथली कंडिशन. का तर खूप स्नोफॉल झाला होता, त्याच्यानंतर वेदर आता चेंज झालं आहे थोडंसं आज, आणि आता सगळं पाणी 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 झालेलं आहे. हे बघा, हे कसं आईसचं चिखल झालं आहे. हे सगळं बर्फाचं चिखल आहे आणि याच्यावर कोणीही पडू शकतं. खूप स्लिपरी होतं हे. हे दिसत नाहीये तरी ह्याच्या याच्या कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित, पण हे एक्स्ट्रीम स्लिपरी. आणि हे बघा, खूप भयंकर घाण झालेला आहे. माझे पाय स्लिप होत आहेत अक्षरशः. सो फ्रेंड्स, मी पोहोचली आहे बस स्टॉपला. आता मी इथून जाईल आणि त्याला घे- घेऊन घरी येऊन जाईल आणि तुमच्या सगळ्यांना भेटेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काहीही प्रश्न असतील तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये विचारू शकता, मी त्याची उत्तरं देईल. Bye bye, see you.